नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू तालुक्यात पूरग्रस्तांना शिवसेनेच्या माध्यमातून मदत. अत्यंत भरपूर पावसामुळे डहाणू तालुक्यातील अनेक भाग प्रभावित झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना पूरग्रस्तांना मदत करण्याचे आदेश दिले. या आदेशाला प्रतिसाद देत डहाणू विधानसभा संघटक डॉक्टर आदित्य अहिरे यांनी आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरावली सावटा गावातील पूरग्रस्त लोकांना जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप केले. या किटमध्ये अन्नधान्य, पिण्याचे पाणी, दवाखाना वस्तू तसेच इतर गरजेच्या वस्तूंचा समावेश होता. डॉक्टर अहिरे यांनी म्हटले की पूरग्रस्त लोकांच्या मदतीसाठी शिवसेनेची ही छोटीशी प्रयत्नशील पावले आहेत. नागरिकांनी धैर्य गमावू नये आणि प्रशासनासोबत सहयोग करावा. यावेळी सावटा गावातील शिवसेनेच्या महिला शाखाप्रमुख श्यामल तांडल, शाखाप्रमुख एरिक ताडवाला तसेच विलास सपाटे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी किटचे वितरण स्वयंपाकघरातील व्यवस्था, सामाजिक अंतर आणि सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करून केले. या उपक्रमामुळे गावकऱ्यांना धीर मिळालेला असून पूरग्रस्तांना तातडीनं मदत मिळण्याची खात्री दिली गेली. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पुढील काही दिवसात देखील प्रभावित भागात सतत मदत सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले.